शिक्षण संस्थांमध्ये संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाची गरज, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. सर्व शिक्षण संस्थांमध्ये वेगवेगळ्या संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं आहे, असं मत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. SANGLI च्या मिरजेमध्ये अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नूतन नर्सिंग कॉलेज उद्घाटन मंत्री चंद्रकांत पाटील व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. आणि यावेळी आयोजित समारंभामध्ये बोलताना मंत्री चंद्रकांत पाटलांनी आज देशामध्ये वेगवेगळ्या संशोधन होणं आवश्यक आहे, त्यासाठी सर्व शिक्षण संस्थांमध्ये कोणतीही मर्यादा न ठेवता संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
शेवटी येतो, पण त्याच्या आधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन, संशोधनाला पर्याय नाही. संपूर्ण जग श्रीमंत कसं झालं तर त्यांनी संशोधन खूप केलं, इनोव्हेशन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं, ते खिशात ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं द्या रॉयल्टी. असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लागलेल्या लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगतायत व्यक्ती, संस्था आणि राष्ट्रसुद्धा. आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू, पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन, जसं कोविडच्या वेळेला झालं की कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोधलं, श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जातं, ते श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला. जवळ पासष्ट लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती, कारण संपूर्ण देशाच्या एकशे बेचाळीस कोटी लोकांना ते मोफत द्यायचं होतं, पैसे घ्यायचे नव्हते. साठ गरीब देशांना मोफत किंवा स्वस्त द्यायचं होतं. मोदीजींनी संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार करायला लावला. म्हणजे मला मोह होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्यावेळेला भारती पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर, अतिशय हुशार, ह्या देशाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री झाल्या. मी तेव्हा राज्याचा अध्यक्ष होतो, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की मी अध्यक्ष आहे ना, ते नाव सुचवलं आणि झालं. मग ते स्वाभाविकपणे येणं, बुके देणं, आभार मानणं. भारतीताई आले आणि म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणार ना म्हणाले, आणि त्यामुळे ते बरं वाटतं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात आणि अतिशय वाकून नमस्कार करून म्हणतात की मॅडम एक्सीड our Kota, आमचा व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा. त्यावेळेला म्हणे मग कॉलर टॉट, बरं वाटलं की ज्या देशाला अमेरिकेतून लाल गहू मिलो आणून लोक जगवावी लागली, तो देश साठ देशांना कोविडचं व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे वाकून असं म्हणतोय की आमचा कोटा वाढवा. पण खूप बरं वाटलं. त्यामुळे त्या संशोधनाची ती ताकद आहे. परवा मी माशेलकरांकडे गेलो होतो, ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची युनिव्हर्सिटी आम्ही घोषित केली, तर खुश होऊन माशेलकरांचा फोन आला, रघुनाथ माशेलकरांचा. म्हणजे हे नाव जगातलं केवढं
Bureau report, S B N Marathi, Sangli.